लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ
देवा भाऊ. देवा भाऊ.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील लाखो महिलांना याचा लाभ मिळत आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं, रक्षाबंधन या पवित्र सणाच्या निमित्ताने या महिलांच्या खात्यांवरती 3000 रुपये मिळाले. नक्कीच यांचं रक्षाबंधन हे आनंदी झालेलं दिसून येत आहे, गोड झालेलं दिसून येत आहे. आणि या संदर्भात आपण जर बघितलं, आता आपण नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील रमाई नगरमध्ये आहोत आणि ह्या संपूर्ण लाभार्थी महिला आपण या ठिकाणी बघत आहात आणि आपल्यासोबत काही भाजपचे महिला पदाधिकारी देखील आहेत. या ठिकाणी आपण ज्यावेळेस या ठिकाणी भेट दिली आणि महिलांशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी प्रामुख्याने नाव घेतलं ते महिला आघाडीचे सुरेखा भुसे असतील, त्याचपद्धतीने खैरनार मॅडम असतील, यांनी या ठिकाणी फॉर्म भरण्यापासून तर संपूर्ण योजनेचा लाभ मिळवून देण्यापर्यंत खूप मदत या महिलांना केलेली आहे. त्याच पद्धतीने त्यांनी आम्हाला बोलताना सांगितलं की उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आदेशाने ते या ठिकाणी काम करत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्याचबरोबर या महिलांशी देखील आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी आपल्या महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुरेखा भुसे मॅडम या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. मॅडम, काय सांगाल योजनेसंदर्भात?
नमस्कार. मी सर्वप्रथम तर योजनेसंदर्भात सांगण्याच्या अगोदर आदरणीय देवाभाऊंचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करेल, कृतज्ञता व्यक्त करेल. आजपर्यंत भूतो न भविष्यती अशी योजना महिलांसाठी देवाभाऊंनी उपलब्ध करून दिली आहे आणि महिलांना खऱ्या अर्थाने सन्मान दिला आहे. महिलांना आर्थिक पाठबळ ह्या योजनेच्या मार्फत मिळणार आहे. देवेंद्र भाऊंचे कौतुक करावे तेवढे थोडे आणि हे म्हणणं वावगं ठरणार नाही. आदर लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ देवा भाऊ हे म्हणताना आम्हाला खूप खूप आनंद होतो आणि खूप आम्ही उल्हासित होतो. खऱ्या अर्थाने आमच्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आज आम्हाला सांगताना त्यांचा जो आनंद चेहऱ्यावर झळकत आहे, त्या आनंद द्विगुणित आनंद रक्षाबंधनाला द्विगुणित देवाभाऊंनी केला आहे. आणि असाच महायुती सरकार सोबत असताना अशा अनेक योजनांचा लाभ देवाभाऊंमार्फत आमच्यापर्यंत पोहोचत राहील अशी अपेक्षा करते. देवाभाऊंच्या आदेशानुसार आज खऱ्या अर्थाने ह्या महिलांना आज लाभ मिळालेला आहे आणि महिलांच्या चेहऱ्यावर हे समाधान झळकत आहे.
नक्कीच. अहो, बघू शकतात, ह्या महिला पदाधिकारी आहेत भाजपचा आणि त्यांच्या माध्यमातून ह्या महिलांचे फॉर्म भरण्यापासून असतील किंवा यांना लाभ मिळवून देण्यापर्यंत संपूर्ण मदत यांनी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या गोरगरीब जनतेच्या खात्यावरती मिळाली जी रक्कम नक्कीच यांना आपल्या संसारा उपयोगी वस्तू घेण्यासाठी किंवा त्यांचं जीवन सुखकर करण्यासाठी नक्कीच याचा लाभ होणार आहे. त्याच पद्धतीने आपण ह्या महिलांशी देखील संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडे देखील जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांना हे लाभ मिळाले आहेत आणि त्यांच्या काय भावना या संदर्भात आहेत. ते आपलं नाव काय?
निर्मला अशोक महाले.
काय करता आपण?
बचत गट चालवते.
बचत गट चालवतात. आपल्याला मिळाले का लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
हो, भेटला.
काय सांगाल आपल्याला, आपले रक्षाबंधन कसं गेलं किंवा आपल्याला काय आनंद मिळाला पैसे आल्यानंतर?
खूप आनंद मिळाला.
काय सांगाल सरकारला, काय आव्हान कराल आपण?
सरकारने कायम स्वरूपी अशी योजना हे करावी, आमच्यापर्यंत पोहोचावी असं.
नक्कीच सरकारने अशी योजना निरंतर चालू राहावी असं या महिला भगिनींचं म्हणणं आहे. ताई, आपलं नाव काय?
कल्याणी संतोष गुंजा.
ताई, काय वाटतं, आपण फॉर्म कधी भरला होता आणि आपल्या अकाउंटवर पैसे जमा झालेत का?
हां, मला एक महिना झाला फॉर्म भरून सनी, पण सगळ्या महिलांना हा लाभ भेटलेला आहे. सगळ्यांच्या घरी रक्षाबंधन आनंदाने साजरा झालेला आहे. पण इथून पुढे पण हा लाभ असाच भेटावा अशी महायुतीला विनंती.
महायुतीला विनंती करतात.
विनंती.
नक्कीच ताई, ज्यावेळेस ते 1500चा मेसेज आपल्याला पडला असेल मोबाईलवरती, काय वाटलं आपल्याला, कसा आनंद झाला?
हां, आनंद खूप झाला, पण ज्यांना ज्यांना हा आनंद झाला त्यांच्या घरात खूप म्हणजे काही गोष्टी त्यांना करता आल्या. त्याच्यामधून 1500 रुपयामधून कोणी काही खरेदी केलं, कोणी काय केलं, कोणी काय केलं, त्या गोष्टीचा आनंद भरपूर महिलांना घेता आला. त्यामुळे त्या समाधानी. इथून पुढे अशीच ही योजना चालू ठेवावी म्हणून विनंती करते.
नक्की. त्याच पद्धतीने या रमाईनगरमधील अनेक महिला आहेत, आपण त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ताई, आपलं नाव काय?
शालिनी रामचंद्र गुंजाळ.
काय करता ताई आपण?
मी आता सध्या काय नाही, मुलांना नातवंडांना सांभाळते, घरातलंच आपलं काहीतरी.
आपल्याला या योजनेचा, सरकारच्या योजनेचा लाभ मिळाला का?
हो, विशेष आनंद एवढाच वाटतो का जे त्यांनी महिलांसाठी हे जे कार्य चालू केलंय त्याबद्दल खूप आनंद वाटतो का इतर काही महिलांना प्रत्येक घरामध्ये परिस्थिती कोणाची कशी असते कशी असते, परंतु ती रक्षाबंधन निमित्ताने त्यांना ही लाडक्या बहिणी योजना जी चालू केली याबद्दल आम्हा सर्वांना खूप आनंद होतो. आणि प्रत्येकाचा खर्च ह्या 1500 रुपयातून कमीत कमी त्या निदान माहेर तरी आनंदाने जातात त्या पैशाच्या खर्चामध्ये. प्रत्येक महिलांचं म्हणजे आनंदी जीवन. पण आमचं एवढंच म्हणणं आहे का ही जे त्यांनी योजना केली ही योजना त्यांनी कायमस्वरूपी वापरावी आणि इथून पुढे तिचा उपयोग करावा.
नक्कीच या ठिकाणी योजनेचा लाभ मिळालेला आहे, आनंदी आहेत. ही योजना निरंतर चालू राहावी ही एक भावना या महिलांची आहे. ताई, काय नाव आपलं?
स्वाती प्रकाश खरे.
काय करता ताई आपण?
मी शाळेत कामाला जाते, शिपाई काम.
शाळेत कामाला जाते. आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
हो, मिळालं.
आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्याला 1500 रुपये मिळाले असतील, काय वाटतं आपल्याला?
हो, मिळाले. खूप खूप आनंद झाला मला आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचे मी खूप आभार करते. त्यांनी ही योजना कायमस्वरूपीच राबवावी ही त्यांच्याकडनं आमची नम्र विनंती सगळ्या महिलांची.
नक्की. काय सांगाल ताई, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्याला मिळाला असेल, काय वाटलं आपल्याला, काय सांगाल?
खूप आनंद झाला, चांगलं वाटलं का असंच असंच मिळत राहावं. कधीच नाही कोणी काही केलं होतं आत्तापर्यंत. आत्तापर्यंत भेटतच नव्हतं आम्हाला काही. आत्ता भेटलं, आता आम्हाला खूप आनंद झाला आणि असंच मिळावं आम्हाला.
ही स्कीम निरंतर चालू राहावा असं वाटतं.
हा, असंच वाटतंय.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्यमंत्री असतील किंवा महायुती सरकार असेल, यांना आपण काय आव्हान कराल, काय सांगाल यांना?
काय सांग, असेच आम्हाला कायमस्वरूपी आम्हाला अशीच योजना मिळत राहावं असं.
त्याच पद्धतीने महिला पदाधिकारी आहेत, महिला आघाडीच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण खैरनार मॅडमांशी संपर्क करणार आहोत. ताई, काय सांगाल, या ठिकाणी अनेक महिलांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे, काय सांगाल?
आमच्या महिला सगळ्या खूप आनंदित आहेत, सगळ्या खूप खुश आहेत आणि मी देवेंद्रजींचे त्याबद्दल खूप खूप आभार मानते.
या पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील रमाई नगरमध्ये आपण या ठिकाणी होतो. रमाई नगर परिसरातील ह्या संपूर्ण लाभार्थी महिला आणि त्यांना सपोर्ट करणाऱ्या, त्यांना सहकार्य करणाऱ्या या ठिकाणी आपण भाजप पदाधिकारी देखील आपण बघितले. ह्या ठिकाणी आपण बघितलं तर अनेक महिला या ठिकाणी बोलण्यास उत्सुक आहेत, पण कॅमेरासमोर त्यांना बोलता येत नाही किंवा त्या ठिकाणी घाबरतात. परंतु ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ह्या बहिणींना मिळालेला सन्मान नक्कीच ह्या आनंदी देणारा सन्मान आहे. आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार असतील, महायुती सरकार असेल, यांचं या ठिकाणी त्यांनी आभार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत.
लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ,
देवा भाऊ. देवा भाऊ.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चाचा महिला मोर्चाचा देवा भाऊ आप आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
देवा भाऊ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.